पण गाडी टो करून नेतोय दापोलीपर्यंत, दुसरा आमच्याकडे काय पर्याय नाही आहे. तर रस्सीनं बांधलेलं आहे संतोष सरांच्या गाडीला.
कुठे आले की येतात वरती.
मित्रांनो इथं तुम्हाला डॉल्फिन दिसतील बघा, थोडंसं मी झूम करतो, इथे आसपासच आहेत डॉल्फिन. हे देखा, ह्या बघा. इथून हर्णे बंदर 7 किलोमीटर आहे आणि मुरुड आहे ते ऑलमोस्ट 3.5-4 किलोमीटरच्या आसपास आहे. आणि आता वाजत आलेले आहेत 6, थोडीशी पावसाची रिमझिम चालू झालेली आहे. अय्यो रोड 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 बेकार रोड. आणि मित्रांनो आता आपण हर्णे बंदर जवळ चाललोय आणि हा आजूबाजूचा नजारा तुम्ही बघू शकता, जबरदस्त. हर्णे बंदराला जाताना आपल्याला पूर्ण हा समुद्राचा जो किनारा आहे तर त्याला लागूनच आपण चाललोय. आणि ह्या साईडला मस्त असा अथांग हा समुद्र दिसतोय, ही चौपाटी दिसते, इकडे लोक क्रिकेट खेळतात, भारी असं वातावरण झालेलं आहे, जबरदस्त. तर मित्रांनो परत आपल्या गाडीचा प्रॉब्लेम जसा लास्ट टाइम झाला होता तसाच झालेला आहे आणि आता वाटत नाही की गाडी चालू होईल लवकर, तर परत रिटर्न न्यायला लागते वाटतं आपल्याला गाडी. तर मित्रांनो आता आपला प्लॅन चेंज झालेला आहे, आता परत आपल्याला दापोलीला जायचं आहे. गाडी इथून टो करायची आहे आपल्याला, दापोलीला घेऊन जाऊन तिथं मॅकॅनिकल दाखवायचं आहे, प्लगचा काहीतरी इश्यू आहे. तर आता आपण हिला रशीनं बांधूया संतोष सरांच्या गाडीला आणि परत आपल्याला एक 10 किलोमीटर आपल्याला परत जायचं आहे. तर हळूहळू आपण गाडी खेचत नेऊ आणि प्रॉब्लेम पहिला सॉल्व करून घेऊ. आपण गाडी टो करून नेतोय दापोलीपर्यंत, दुसरा आमच्याकडे काय पर्याय नाही आहे. तर रस्सीनं बांधलेले आहे संतोष सरांच्या गाडीला. हळू हळू हळू. मित्रांनो खूप आमची जद्दोजहद चालू झालेली आहे गाडीला. आता आपल्याला ऑलमोस्ट 10 किलोमीटर टोय करायचं आहे. मध्ये चालू झालेली, परत बंद पडली, परत बांधले आणि आता अंधार पण पडलेला आहे. राहायची सोय पण करायची आहे. मेन तर गाडी आता रिपेअर करायची आहे. किशोर साहेब बसलेत पुढे. थोडंसं रात्रीच्या टायमिंगला असं टोई करणं थोडंसं रिस्कीच आहे, पण आता पर्याय नाही आपल्याकडे. तर मित्रांनो फायनली आपल्याला दापोलीमध्ये रूम भेटलेले आहे. तर 2 रूमा घेतलेल्या आहेत. तर रूमचा हा तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवतो. ह्या साईडला AC आहे, AC may be चालू आहे माहीत नाही पण <laughs> तर या रूमची कॉस्ट आम्हाला 1100 रुपये पडली. तर किंग साईज बोलू शकता तुम्ही, हा बेड आहे आणि इकडून हा रस्त्यालगतच आहे, इकडून हा रोड हा मेन. आणि आता आपल्याला व्हायचं आहे फ्रेश आणि थोडीशी जेवणाची सोय करायची आहे. राहण्याची सोय तर झालेली आहे आणि जेवणाची सोय करायची आहे. तर ही रूम आमची आहे, संतोष सर वगैरे त्या साईडला आहेत, त्यांची रूम तिकडं आहे. तर 2 रूम बुक केलेले आहेत. उद्या मॉर्निंगला आपण किल्ला करायचा आहे, त्याचबरोबर आपण savitri reiver वगैरे असं थोडेसे प्लॅन भरपूर आहेत, तर ते करायचे आहेत आणि आपल्याला मुंबईला जायचं आहे. मित्रांनो जय Maharashtra, जय भारत. आजचा दिवस आहे दुसरा आपला ह्या कोकण राईडचा किंवा kokan राईडचा. तर आजचा जो प्लॅन होता आपल्याला पहाटे पहाटे जाऊन suvarndurg killa करायचा होता, पण अनफॉर्च्युनेटली जो कालचा जो आपला इश्यू झालेला आहे बाईकचा, तर त्याच्यामुळे थोडंसं प्लॅनिंगमध्ये चेंजेस झालेले आहेत. तर आता वाजलेले आहेत 7, आम्ही अजून रूमवरतीच आहे. तर बाईक आपली तिकडं आहे, तर ते 9:30च्या आसपास येतील मेकॅनिक, त्याच्यानंतर बाईक रिपेअर होईल, त्याच्यानंतर आपण पुढचं जे प्लॅनिंग आहे ते करायचं आहे. बाय that time परत काय जर प्लॅनमध्ये चेंजेस असेल तर मी तुम्हाला अपडेट देईलच. तर आता जरा जाऊया, मस्तपैकी गरमागरम चहा पिऊया आणि त्याच्यानंतर बघूया प्लॅनिंग प्रिपरेशन करू काय पुढचं आहे ते आणि स्टार्ट करूया आपल्या राईडला. मित्रांनो मस्तपैकी चहा झालेला आहे आणि थोडासा टाईम आहे, तर आपण थोडंसं दापोली एक्सप्लोअर करूया, जवळपास जे ठिकाणं आहेत. तर दापोलीमध्ये एक आम्हाला ह्या साईडला छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्टॅच्यू आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मस्तपैकी हे लोकेशन असं दापोलीला एंटर करतानाच आहे. आणि या साईडला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा इकडं आहे आणि पुन्हा या साईडला पण थोडंसं ग्राउंडच आहे ना. आतमध्ये मला नाही वाटत एंट्री आहे म्हणून आपल्याला जायला, तरी पण बघूया एकदा ट्राय करू. मला ॲक्च्युली ओपनच आहे हे, तर मला वाटलं थोडंसं बंद असेल. आणि हा जो तुम्ही बघताय पूर्ण एरिया, हा मस्तपैकी असा एक काय बोलतात त्याला, जो ऐतिहासिक लुक आहे, तर तो ऐतिहासिक लुक दिलेला आहे इकडे. या साईडला छोटंसंच गार्डन आहे आणि त्या साईडला एक ओढा बोला किंवा असा नाला वाहतोय. आणि ही राजा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तुम्ही बघू शकता, घोड्यावरती स्वार. सकाळ सकाळचं वातावरण एकदम भारी आहे या साईडला. मित्रांनो आपल्या दिवसाची सुरुवात मस्तपैकी गरमागरम नाश्त्याने होते. तर या साईडला या लोकांनी मिसळपाव मागवलेला आहे, कोकणी मिसळपाव, आणि त्याचबरोबर आम्ही स्पेशल असा किमा पाव मागवलेला आहे. तर आता नाश्ता करून सगळ्यांचे टी शर्ट एकदम कडक असा आजचा म्हणजे आपला एक ट्रेंडच होणार आहे, एकदम व्हाईट व्हाईट मस्तपैकी. आणि आपला हा आणि आपल्या ब्रँडचं पण प्रमोशन होतं याच्यामध्ये. आणि ह्या साईडला आपला मस्तपैकी आहे ना किमा पाव आलेला आहे. तर याचा स्वाद घेऊया आणि पुढे आपल्या जर्नीला सुरुवात करूया.
तर मित्रांनो आमची गाडी आता सध्या इकडं मेकॅनिक जवळ आहे. रात्री आपण इथं लावलेली. ऑलरेडी आपले चौघे साथीदार पुढे गेलेत. आता याचा प्रॉब्लेम काय आहे माहीत नाही. इथं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की आपण हिला पण घेऊन जायचं आहे. प्रभू इकडं आणि आपली बाईक त्या साईडला आहे. त्यांचं शॉप आत्ताच ओपन झालं आहे. बघूया आता किती टाईम लागतोय. मित्रांनो आत्ता आपली गाडी परत स्टार्ट झालेली आहे. थोडासा मे बी बॅटरीचा इश्यू आहे का माहीत नाही, मेकॅनिक साहेब चेक करते ते. तर काल पण एकदा स्टार्ट झालेली, पण परत ती 10 मिनिटानं परत बंद पडते. तर मे बी बॅटरी चार्ज होत नसेल, ती लगेच डिस्चार्ज होते. बघूया.
तुमचं नाव कसं? हां, बरोबर, तुम्हाला पण बरोबर. तो गेला आता सातपतीला गेला ते.
हा बघ, हे झालं बघ, परत आता हे झालं.
आता फोन करा आता.
बघ बंद आता चालतच नाही,
ते बोलले.
सेल्फ घेतच नाही परत.
तो सांगेल की काहीतरी काम आहे. मी कधी येईल.
गाडी तर चालू झालेली आहे. आता काल काय इश्यू होता माहीत नाही आम्हाला. तर ते मेकॅनिक तर बोलतोय ऑल सेट आहे. तर आता एकदा जर थोडासा लॉंग रूट मारतो आणि जर काय प्रॉब्लेम आला तर बघूया. पण ते 2 किलोमीटरच्या आसपास गाडी आपण चालवली आहे. गाडीमध्ये काय प्रॉब्लेम तर वाटत नाही आहे. आता काल का लफडा केलेला माहीत नाही यार. तर काय रिस्क घ्यायची का नाही समजत नाही की पुढं जायचं. तो बोलतोय की पार्ट चेंज करायला लागेल, पण वाटत नाही की पार्ट चेंज करायची गरज आहे म्हणून. कन्फर्म ना जाऊ ना तुमच्या भरोशा. हा, कारण की वाटत नाही काल काय गरम झाली असेल काय त्याच्यामुळे ते झालं असेल मे बी, पण माहीत नाही. ठीक आहे
जाऊया.
मित्रांनो, फायनली आपलं इन्स्पेक्शन गाडीचं झालेलं आहे आणि आपण आता दापोलीवरून निघतोय हर्णे बंदरावरती, तिथून सुवर्णदुर्ग. तर आता भगवान भरोसे आहे. गाडीचा प्रॉब्लेम तर काय मेकॅनिकलला पण नाही समजलेला की एक्झॅक्टली काय झालेलं. तर आता निघतोय आपण इथून. ह्याच ठिकाणी आपली गाडी बंद पडली होती. इथून आपण गाडी टो करून नेली होती दापोलीला. हा जो व्ह्यू होता सकाळचा आपल्याला पाहायचा होता ते सर्व आपलं काल धुळीत मिळालं. आणि आता आपले ऑलरेडी साथीदार पुढे आहेत, ते हर्णे बंदरावरती आहेत मे बी. एकदा ट्राय करू, कॉल करू त्यांना कुठे आहेत ते. हे ती लोकं कुठं आहेत, कुठं आहेत ती लोकं?
मित्रांनो आता आपण हर्णे बीचवरती पोहोचलो आहे. इकडे भरपूर सारे मच्छीमार आहेत. आता आपली साथीदार कुठे आहेत माहीत नाही. तो आपला जो किल्ला आहे तो आत पाण्यामध्ये आहे, त्या साईडला दिसत असेल. तर आपली लोक एक्झॅक्टली कुठं आहेत एकदा त्यांचा पत्ता काढूया. ते भेटले की त्याच्यानंतर आपली पुढची स्ट्रॅटेजी काय आहे ती डिसाईड करूया. हा पूर्ण बीचचा एरिया आहे आणि हा मच्छीमारांसाठी एकदम प्रसिद्ध आहे. तर इकडे तुम्हाला भरपूर प्रकारची मच्छी भेटते. तर ॲक्च्युली आपलं काय झालेलं होतं की काल आपण आलो लेट, तर त्यामुळं प्रॉब्लेम झाला असा की लेट आल्यामुळं आपल्याला जे 7 वाजताचं जे मच्छी मार्केट असतंय तर ते आपल्याला पाहायला भेटलं नाही. तर थोडंसं तिकडं जावं, तिथपर्यंत गाडी जातात. हा पूर्ण बंदर आहे आणि समुद्राच्या लाटा असं खवळलेला आहे. त्या साईडला मार्केट असतंय, तर तिकडून जाऊन येऊ. आता ही लोकं एक्झॅक्टली आहेत कुठं माहीत नाही आपल्याला. तिकडं मच्छी बांधव आपले काम करतात आहे आणि आपले लोक आहेत पुढे. आणि फायनली आपण त्यांना भेटलेलो आहे. इकडं गाळ्या लावलेल्या आहेत आपल्या. तर मित्रांनो आता आपण हर्णे बंदरावरती आहे आणि अनफॉर्च्युनेटली आपल्याला जो suvarndurg killa आहे तर त्याची एंट्री भेटणार नाही आहे, कारण की आता गडाचं जी साफसफाई चालू आहे आणि त्याच्यामध्ये तिकडं एंट्री जी आहे ती फक्त जे लोकल्स आहेत, जे साफसफाई करणारे आहेत तर त्यांच्यासाठीच एंट्री आहे. तर एक बोट ऑलरेडी गेलेला आहे, त्यामुळे आपल्याला एंट्री पॉसिबलच नाही आहे. तर हा हर्णे बंदराचा जो परिसर आहे तर तो थोडासा एक्सप्लोअर करू आपण. ज्या साईडला त्या साईडला मार्केट लागतं आणि वरती एक किल्ला आहे. त्याचबरोबर आता इथून पुढची जी आपली ट्रिप आहे तर पूर्ण प्लॅन आपल्याला चेंज करायला लागणार आहे, कारण की आपला जो आपण 1-2 तास इकडं स्पेंड करणार होतो तो आता ऑलमोस्ट आपल्याकडे काही चान्सेस नाही आहे. तर जाताना एक कड्यावरचा गणपती आहे, त्याचबरोबर आजूबाजूला जेवढे पण काही जे छोटे मोठे स्पॉट असतील तर ते आपण एक्सप्लोअर करणार आहे आणि जे काही शेड्यूल असेल ते तुम्हाला पुढे अपडेट करतच राहीन मी. तर आता थोडासा आपण हर्णे बीच एन्जॉय करूया. तर आपले टी शर्ट वगैरे छापलेले आहे सर्व इकडे, ANP live streaming on. धन्यवाद ब्रँडिंगसाठी आमच्या. तर मित्रांनो हा पूर्ण हर्णे बंदर आहे. हर्णे बंदर बोला किंवा harne beach बोला, ह्या साईडला ह्या सगळ्या मच्छीमारांच्या बोटी आहेत आणि इकडे सर्व मच्छीमार आपले जाळे विणतात. रिपेअर मेंटेनन्सचं काम चालू आहे त्यांचं.
तर मित्रांनो या साईडला लाईट हाऊस आहे आणि थोडासा इथून पण थोडासा जो व्ह्यू आहे तो जबरदस्त व्ह्यू बघायला भेटतोय. आणि आपला जो सुवर्णदुर्ग आहे तो त्या साईडला आहे. हवा मस्तपैकी चाललेली आहे, थंड थंड असं थोडंसं. आणि वरती वरून पण एक टॉप व्ह्यू भारी येतोय. आणि या साईडला इकडं पुढे लाईट हाऊस आहे. आणि हा असा पूर्ण हा हर्णे बंदराचा परिसर. नाईस. तर मित्रांनो ह्या साईडला थोडे मच्छीमार मासे पकडायला आलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. त्यांना भरपूर मासे भेटलेले आहेत त्यांच्याकडे. ह्या साईडला मच्छी भेटलेली आहे, त्याला मोठा मासा आहे I think, मोठा मासा लागलेला आहे त्यांना. ओ हो हो ओ हो हो, पाणी जोरात आहे त्या साईडला. ए गोप्रोवरती ध्यान ठेव, गोप्रो ठेव, बंद कर. हो हा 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 हा, मोठा मोठा मासा लागलाय त्यांना. ये भेटला भेटला भेटला, जबरदस्त साईजचा मासा आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो ह्या साईडला आहे ना डॉल्फिन दिसतात आपल्याला. आता थोडंसं शोधूया आपण, इथंच 2-3 होते. हा 2-3 डॉल्फिन होते या साईडला.
कुठे आले येतात वरती.
आला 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 आला.
आला आला.
अरे वरनच चाललाय रे वरती तो.
हा.
तर मित्रांनो इथं तुम्हाला डॉल्फिन दिसतील बघा. थोडंसं मी झूम करतो, त्याच्या आसपासच आहेत डॉल्फिन. हे देखा, ह्या बघा,
हा दिसला तो बघ. त्या बोटीच्या पुढे.
कुठे?
हे बघा,
एकच आहे. हा. लय वर आहे ना पण एक
उडी मारायला पाहिजे रे यार.
शार्क आहे शार्क. हो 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 हो.
पूर्ण गँग आहे त्यांचं.
हा. नाही एकच आहे वाटतं तो. एकच आहे.
नाही नाही.
एकच आहे. गँग लागेल कसला तरी.
तर मित्रांनो तो समोर जो तुम्ही पाहताय तो आहे suvarndurga killa. तर ऑलरेडी तिकडे भरपूर सारे लोक गेलेले आहेत, तर तिकडे साफसफाईचं काम चालू आहे. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. तर हा पूर्ण किल्ला आहे. तर मित्रांनो आता आपला हर्णे बंदरावरून परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर आता 12:15 वाजलेले आहेत. तर आता आपण पुढची वाट धरायची आहे. पुढचा आता जो शेड्यूल होता ते पूर्णपणे आपलं चेंज झालेलं आहे. तर जाताना एक कड्यावरचा गणपती आहे, तिकडे जायचं आहे. त्याचबरोबर आता पुढचं जे आहे ते फेरीचा प्रवास करायचा असा प्लॅन चाललेला आहे. डिस्कशन तर तसंच झालं आहे आमचं. तर बघूया आता आपला पुढचा प्रवास कसा होतोय ते.